राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम खरं तर ही प्रत्येक वर्षी राबवली जाते भारतभर आणि त्याचाच एक भाग म्हणून दिनांक 3 मार्च 2024 रोजी राज्यात राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. या मोहिमेअंतर्गत 0 ते 5 वर्ष वयोगटातील सर्व बालकांना पोलिओची अतिरिक्त मात्रा देण्यात येणार आहे. म्हणजेच प्रत्येक बालकाला 0 ते 5 वर्षे वयोगटातील 2 थेंब त्या लसीचे दिले जाणार आहेत आणि त्यासाठी माझी सर्व यंत्रणा महाराष्ट्रातील आरोग्य खातं हे कामाला लागलेलं आहे. दिनांक 3 मार्च 2024 रोजी आयोजित केलेल्या मोहिमेच्या पहिल्या दिवशी बूथवर लसीकरण करण्यात येऊन नंतर घर भेटीद्वारा बूथवर ज्या बालकांना लसीकरण झालेलं नाही यांची माहिती घेऊन घरभेटीद्वारा प्रत्येक बालकाला कंपल्सरी हे पोलिओचे 2 थेंब लस देण्यात येणार आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी आवाहन करतोय की आपण या पल्स पोलिओ लसीकरणाचा लाभ घ्यावा. प्रत्येकानं नजीकच्या आपल्या आरोग्य खात्यातल्या दवाखान्यामध्ये जाऊन ही मोहीम 3 तारखेपासून लागू आहे, कशा पद्धतीने ते देणार आहे, त्याचं टायमिंग काय, ह्याची माहिती घेऊन आपल्या बालकाला घेऊन 0 ते 5 वर्षे वयोगटातील त्या ठिकाणी बूथवरती जाऊन स्वतः त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन हे डोस आपल्या मुलाला घ्यावेत ही नम्र विनंती करतो. आणि ही कारवाई 3 मार्च पासून पुढे 5 दिवस चालू आहे. तर मला वाटतं की पोलिओचे रुग्ण कमी करण्यात भारताला यश आलेलं आहे. WHO न पोलिओ मुक्त भारत हे घोषित केलेलं आहे आणि म्हणून पुढचे काही वर्ष आपल्याला प्रिकॉशनरी मेजर्स म्हणून ही मोहीम सातत्यानं राबवावी लागणार आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून उद्यापासून 3 तारखेपासून चालू होणार हे अभियान पुढील 5 दिवस सातत्यानं चालू राहील. याचं सर्वांनी आपल्याला आपल्या मुलांना लस देऊन सहकार्य करावं हे नम्र आवाहन करतो, नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.